तुमच्या घरामध्ये जर ladki bahin असेल तर आता तिच्या भविष्यासाठी सरकारने दिली आहे जबरदस्त भेट. महाराष्ट्र सरकारची ladki bahin yojana, जिच्यामुळे प्रत्येक बहिणींच्या चेहऱ्यावर आनंद येणार आणि घरच्यांच्या मनावर आर्थिक ताण कमी होणार. पण ही योजना फक्त नावापुरतीच नाही तर खरंच उपयोगी आहे, जर तुम्ही योग्य पद्धतीने अर्ज केला तर. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाची अपडेट सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्य सरकारने मंत्रिमंडळामध्ये एक बैठक घेतली, त्यामध्ये शेतकऱ्यांना 31,600 कोटी रुपयाचा निधी हा जाहीर केलेला आहे आणि शेतकऱ्यासोबतच लाडक्या बहिणींसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींनो, आता तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. बहिणींचे लाडके भाऊ एकनाथ शिंदे म्हटले की आता प्रत्येक बहिणींची दिवाळी गोड होणार आहे, त्यामुळे कोणीही काळजी करू नका, चिंता करू नका, पूर्ण पैसे जमा होणार आहे. आता लक्षात घ्या, 8 बँकांची लिस्ट पण त्यांनी जाहीर केलेली आहे. तर त्या कोणत्या बँका आहे, हप्ता कधी जमा होणार आहे हे अपडेट आपण आता पाहणार आहोत. आता एक महत्त्वाचा निर्णय झालेला असून लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपलेली आहे. यातील 2 कोटी 35 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता असे एकत्रित 2 हप्ते मिळणार आहे. महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सुद्धा अत्यंत महत्त्वाची अपडेट दिलेली आहे, त्यामुळे आता हा राहिलेला व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत चला. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याबाबत अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. आदितीताई तटकरे काय म्हणाल्या बघा. सध्या नुकसानग्रस्त भागाला लवकरात लवकर नुकसान भरपाई देणे हे शासनाचे प्राधान्य आहे. ladki bahin योजनेचा हप्ता किंवा त्याची मंजुरी जेव्हा मिळेल, विशेष म्हणजे सणासुदीच्या काळात, तेव्हा तो लवकरात लवकर वितरित करण्यात येईल असं महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे म्हणाले. दिवाळी जवळ येत असल्याने दरवेळी सणासुदीच्या कालावधीत हप्ता देण्यात यावा यासाठी विभाग म्हणून प्रक्रिया सुरू केलेली आहे. निधी प्राप्त झाल्यानंतर तो निश्चितपणे वितरित केला जाईल. आता साधारणपणे 2 कोटी 35 लाखाहून अधिक महिलांना ladki bahin योजनेचा लाभ मिळत आहे. इन्कम टॅक्सच्या डेटानुसार 2.5 लाखापेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील सुमारे 3 ते 5 लाख महिलांची संख्या वगळण्यात आलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार अधिकाधिक काय मदत करता येईल याचा प्रयत्न करत आहे. पुढील काळात केंद्राची मदतही मिळेल, ती सुद्धा पोहोचण्याचा प्रयत्न निश्चितपणे केला जात आहे. आता 2 कोटी 35 लाख महिलांच्या बँक खात्यावर हप्ता जमा करण्यात येईल असे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले. आता 2 कोटी 35 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता हा जमा करण्यात येणार आहे डीबीटीच्या माध्यमातून आणि आता यासाठी विभाग म्हणून प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्यामुळे बहिणींनो कसली काळजी करू नका. लाडक्या बहिणींना सणासुदीच्या काळामध्ये हप्ता देण्याची माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्या म्हटल्या की आम्ही प्रस्ताव पाठवलेला असून आता प्रस्ताव मंजूर झाला, लगेचच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हप्ता जमा होईल. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. दिवाळीच्या आधीच लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये आणि ऑक्टोबर महिन्याचे 1500 रुपये असे एकत्रित 3000 रुपये म्हणजेच 2 कोटी 35 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 3000 रुपये हप्ता दिवाळीच्या आधीच जमा होणार आहे. अशा प्रकारे दोन्ही महिन्यांचे हप्ते 3000 रुपये 10 ते 15 दिवसांमध्ये तुमच्या खात्यावरती येणार आहे. लाडक्या बहिणींना सणासुदीच्या काळामध्ये पैशांची खूप गरज असते, त्यामुळे लवकरात लवकर पैसे देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसली चिंता किंवा काळजी करण्याची गरज नाही. तर अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अपडेट लवकर कळेल.